ढालगाव येथील तीन पानी पत्त्यांच्या जुगार अड्ड्यावर पोलिसांचा छापा. कवठेमहांकाळ पोलिसांच्या कारवाईत जुगार अड्ड्यावरील 1,96,000चा मुद्देमाल जप्त. ढालगाव, तालुका कवठेमहांकाळ येथील सरकारी दवाखान्याच्या पाठीमागील बाजूस सुरू असलेल्या तीन पानी पत्त्यांच्या जुगार अड्ड्यावर कवठेमहांकाळ पोलिसांनी छापा मारला असून बेकायदा व बिगर परवाना तीन पानी पत्त्याचा जुगार खेळ खेळणाऱ्या सहा जणांना कवठेमहांकाळ पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पत्त्याच्या जुगार अड्ड्यावर छापा मारून पोलिसांनी 1,96,920 रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेतला आहे. कवठेमहांकाळ पोलिसांनी बेकायदेशीर व्यवसाय करणाऱ्यांवर कारवाई करण्यास सुरुवात केल्यामुळे बेकायदेशीर व्यावसायिकांनी पोलिसी कारवाईचा धसका घेतला आहे. ढालगाव येथे सरकारी दवाखान्याच्या पाठीमागील बाजूस बेकायदेशीररित्या तीन पानी जुगार खेळ खेळला जात असल्याची माहिती पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांना गोपनीय बातमीदारामार्फत समजली होती. पोलीस निरीक्षक कोळेकर यांनी डीबी पथकाला बेकायदेशीररित्या सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर छापा मारून कारवाई करण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे डीबी पथकाने ढालगाव येथे तीन पानी पत्त्याचा जुगार खेळ खेळत असताना विठोबा अप्पा कोळेकर वय 35, मिलिंद भिवा साबळे वय 45, अप्पा सूर्याबा कोळेकर वय 45, तिघेजण राहणार आरेवाडी, तालुका कवठेमहांकाळ, रामचंद्र अण्णा सरगर वय 40, ज्योतिराम गोरख झुरे वय 40, नंदू मच्छिंद्र मंडले वय 34, तिघेजण राहणार ढालगाव, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली या सहा जणांना ताब्यात घेतले आहे. पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर, पोलीस उपनिरीक्षक रविराज जमादार, डीबी पथकाचे निवृत्ती कारंडे, नागेश मासाळ, कुंडलिक वाघमोडे, मनोज पाटील यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.